खरंच यार अशी वेळ खरंच कोणावरच, कुठल्याच बायकोवर ना अशी वेळ येऊ नये. मला जाम खराब वाटते स्वतःसाठी. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून अगदी स्वागत करते आणि आजचा आपला नवीन एक व्हिडिओ सुरू करते. तर आता मंडळी वाजलेले आहेत संध्याकाळचे पावणे सात आणि पावणे सात वाजता मी व्हिडिओ सुरू केलेला आहे, कारण आहोंनी मला टांग दिलेली आहे.
टांग दिलेली आहे.
आहोंनी मला फसवलेलं आहे, कारण की कालच्या व्हिडिओमध्ये जसं तुम्ही बघितलं बेट हरले होते आणि मग ते मला बोललं, त्यांनी कबूल केलं होतं की उद्या तुला काय पाहिजे ते मी तुला देईन खायला. तर आम्हाला जायचं होतं बाहेर खायला, पण ऐन वेळेला त्यांनी मला फसवलंय आणि आता ते चाललेत पार्टीला मित्रांसोबत. त्यांच्या एका मित्राचा बड्डे आहे, तर मग तिकडे त्यांना जायला लागेल. तर मग मला मला बोलले की आपण उद्या जाऊया, पण हे असं करायला नाही पाहिजे होतं त्यांनी, पण ठीक आहे तसं तर तसं. म्हटलं आता मग व्हिडिओ शूट करूया आपण आणि त्यांना विचारूया त्यांनी असं का केलं ते. चलो काय करतात बघूया आपण ते. इथे बघा आमचा छोटू शेठ काय करतोय. छोटू शेठ, छोटू शेठने नाडी कुठली काढली बाबू? या चड्डीतली काढली का? आ कुठली काढली नाडी? आ कुठली काढली नाडी?
ते तो फडका दे ना तो.
कुठला?
तो तो दे ना.
तर तुम्ही असं का केलं मला सांगताय का जरा?
काय
मला का फसवलं
म्हणजे? मसाला म्हणजे
तुम्ही? मला आज कुठे घेऊन जाणार होतात?
उद्या उद्या
का पण का? तुम्हाला ते दिसणार ना आता, एकदम टोकावर गेलेत, उत्तर द्यायला नको म्हणून. चॅप्टर आहेत ते तसे. विचारू आपण त्याला नंतर, विचारू थोड्या वेळाने. ठीक आहे, गाडी धुतायत ते त्यांची. तर आता आम्ही जरा बाहेर जाऊन येतो, कारण थोडंसं घरातलं सामान आहे ते आणायचं आहे. आज रविवार होता तरी पण म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ज्या होत्या, म्हणजे मी काय विचार केलेला की आम्ही जाऊ ना तर तेव्हा घेऊन येऊ घरातलं छोटं मोठं किराणा जो असतो तो. तर म्हणजे दुपारी गेलेले तेव्हा मला सांगायला विसरले मी, त्या गोष्टी आता आणायच्यात. सो आता आम्ही जाऊन घेऊन येतो आणि बबडूला काय खायला पाहिजे ते पण घेऊन येतो. आणि बबडू मागे लागलाय खरं तर, म्हणून चाललोय, कारण एक राऊंड मारायला पाहिजेच, नाहीतर तो त्यांना जाऊन देणार नाही नंतर. तर मग सोबत मी पण एक राऊंड मारून येते त्यांच्यासोबत. चलो. ओ करा कॅन्सलच, हो करा कॅन्सल. हा मंडळी, मला आहे ना आजच काहीतरी खायचं आहे, चांगलं काहीतरी मस्त. हळू ह्यासाठी बोलतोय, साईडला हातपाय धुत आहेत धनी आमचे, ऐकते त्यांना. बबडूला थोडीशी पिन मारले, जे मला खायचं आहे ते त्याला सांगितलंय की पप्पांना सांग खायला. आणि पप्पा बबडू बोलला पण, तर ते बोलतात उद्या खाऊ उद्या खाऊ असं. तर बघूया माझं प्लॅन सक्सेसफुल होतंय का.
बघल त्यांची आणत त्यांच्या त्यांची आणली.
तर माझा हट्ट आहे की आजच खायचंय म्हणजे आजच खायचं. आता डोकं लावायला लागेल कसं आहे ना फिरवायचं. मित्रांसोबत गेले तर काय भेटायचं नाही, तर तिकडचं कॅन्सल झालं ना मंडळी तर नक्कीच ना मला खायला घेऊन जातील ते, मला माहिती आहे. सो बघूया कसं काय आहे ते. ठीक आहे, चल मी आलो परत.
हम्म?
तुम्ही मला फसवून तुम्हाला शोभतं का हे?
काय शोधतो का?
मला तुम्ही आज सांगितलेलं आपण तू बोलशील ते खाऊया, आणि तुम्ही चाललंय मित्रांसोबत पार्टीला. हां
हम्म.
चला ना,
काय बोलते?
चला आमच्यासोबत आम्हाला घेऊन खायला.
कुठे कुठं खायला
आता ते सांगू शकत नाही मी, लीक होईल काय खायचंय मला ते.
जाऊ उद्या.
पण तुम्ही आज बोलला होता ना.
आता चालू.
बबडू अय, पप्पा नाही नेत, पप्पा नाही नेत बाबू.
नाही ते जायचं माझ्याला पप्पा नाही
माझ्यासोबत जायचं असलं की घाई नसतं. आणि हे बा बाबा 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 कसली घाई करतायत. देवा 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 देवा, एक्साइटमेंट मित्रांसोबत जाण्यासाठी.
टाइम झाला रे.
बाप रे. हो हो, अरे हो,
चल.
चल काहीतरी खायला तरी द्याल. छुटूर मुटूर
अरे टाइम झालाय, मी फक्त इथं राऊंड मारून.
पप्पा
वाटत नाही आपलं चालाकी काम करा.
हम्म.
जायचं फिरायला.
चला राऊंड मारून येतो, काय पाहिजे ते तरी आणून येतो, घेऊन येतो. काय
पप्पा पप्पा पैसे बघ
बाबू उद्या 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 पप्पाला जायचंय बाहेर फिरायला जायचं, पप्पाला कामाला जायचंय बाबू आता, पप्पाला नको.
बायकल बघ पाहिजे
आपण ना उद्या जाऊ हा खाऊ खायला. तुला काय खायचंय? बर्गर खायचंय का?
बघ घ्यायचं.
हा मग उद्या उद्या जाऊया. हो
हा बघ घ्यायचं.
उद्या जाऊया,
बघ
ठीक आहे.
ठीक आहे, बघ जायचं.
आता आपण तुला चिप्स आणूया. चिप्स चिप्स आवडतात ना, आपण चिप्स घेऊन येऊ.
नको नको ती नको
नको नको, मग काय हवंय?
बघ पाहिजे, बघल बघ पाहिजे,
कुठं जायचं बाबू आपण?
बघ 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 द्यायचं, बघ द्यायचं, बघ.
मला बोलतायत इथंच सोडतो तुला, इथून जाते का? एवढी घाई पार्टीला जायची बाबा रे.
नाही रे, हवा बिवा पण चेक करायच्या गाडीचा.
हा असू दे, मला घरपोच सोडा, मग तुम्ही जा पार्टीला तुमच्या. मला काय खायला नाही घेतलं मंडळी, मला फक्त असं तांदूळ बिंदूळ या सगळ्या गोष्टी घेतल्यात आणि आता घरी चाललोय. मला लावलाय चुना.
चांगल्यापैकी आज
सुना सुना सुना
मला चांगल्यापैकी चुना लावलाय.
सुना सुना सुना.
हा चुना चुना चुना. तुम्हाला उद्या बघते ना, फोडणी दिली ना मी उद्या,
हा?
उद्या चांगली फोडणी देईन तुम्हाला.
सुना हाय सुना हाय.
कल देखते हैं हम अब इनको कैसे चुना लगाते हैं हम भी ना. मंडळी, काय वेळ आले माझ्यावर, अशी वेळ खरंच कोणावरच येऊ नये. दुपारचा शिल्लेला जो शि शिल्लेला डोकं असं बि भिनभिनलंय ना, तर मला काय बोलायचं ते पण कळत नाही आहे. दुपारचा उरलेला सुरलेला भात आहे ना, तो आता मी खाणार आहे. कसले स्वप्न बघितलेले मी, मी आज हे खाईन, मी आज ते खाईन, मी आज हे मागवेन, मी आज ते मागवेन, पण सर्व ना माझ्या प्लॅनचा बट्ट्या बोळ केलाय माझ्या नवऱ्याने. उरलेला भात खायला लागणार आहे दुपारचा, कारण मला आता अजिबात इच्छा नाही आहे जेवण करायची. दुपारचं जे काय असेल तेच करेन, कारण मूड नाही आहे जेवण बिवण बनवायचा. खरंच यार, अशी वेळ खरंच कोणावरच, कुठल्याच बायकोवर ना अशी वेळ येऊ नये. मला जाम खराब वाटते स्वतःसाठीच. जाऊन दे, मी आता काही शूट नाही करत, मी उद्याच बाकीच्या सगळ्या गोष्टी शूट करेन. जाऊन दे. तर नवीन सकाळ, नवीन दिवस, पण व्हिडिओ तोच. तर झालेली आहे सकाळ आणि काल जे काय झालं ते तिथंच मी ठेवलं, कारण की आमचं दोघांचं कसं आहे माहिती आहे का, कधी काय प्रॉब्लेम, कधी काय रागाराग झाली ना, तर मग त्याच दिवशी म्हणजे रात्री झोपायच्या आधी ते सगळं क्लिअर करायला लागतं. सो कारण मला झोप नाही येत आणि मी दुसऱ्या समोरच्या माणसाला पण झोपून नाही देत. सो ते कालचं काल क्लिअर झालं. आज नेतील बोललेत, बघूया, नेलं तर ठीक, नाही नेलं तरी ठीक, मी ठीक आहे आता. सो आता दुसरा दिवस उजळलेला आहे, तर आता फटाफट ना आंघोळ करून घेते आणि आजची दुसरी बी- बाकीची जी कामं आहेत ती करून घेते, कारण की मी सध्या तरी बनलेली आहे आमच्या घरातली अनुपमा. अनुपमा माहीत असेल तुम्हाला, नसेल माहीत तर तो एक सिरियल होता ज्याच्यामध्ये ती एकदम घरेलू टिपिकल बाई होती, जी जिला आपलं स्वतःचं असं काय नाही अशी. सो मी पण सध्या तर तीच बनलेली आहे. तर मी आता घरातली सगळी जी बाकीची कामं आहेत ती आवरून घेते, कारण काल ना भाजी वगैरे आणली होती संडेला, तर ती ना व्यवस्थित ठेवायची राहून गेले धुवून वगैरे स्वच्छ, कारण कसं व्यवस्थित ठेवली ना की ती आठवडाभर व्यवस्थित चालते, नाही तर मग ती खराब होऊन जाते. टॉमॅटो वगैरे असतात किंवा भा मेथी वगैरे आता आणलेली आहे तर ती पण साफ वगैरे करून ठेवायला लागेल. तर ते सगळं करायचं आहे. बबडू झोपलेला आहे, बबडू झोप उठायच्या आधी सगळ्या गोष्टी झाल्या तर ठीक, नाहीतर मग नाही झालं तरी ठीक, तो असतोच लुडबुड करायला मध्ये मध्ये. सो चलो. का मारतो रे?
नको नको फोन.
मग मस्तपैकी काल माझ्या नवऱ्याने भाजी आणली. ज्या नवऱ्याला भाजीसोबत कढीपत्ता मागता येतो ना, तो नवरा बेस्ट असतो. माझा नवरा बेस्ट आहे, है ना भाऊ? पप्पा बेस्ट आहेत ना? बोल पप्पा बेस्ट आहेत.
पप्पा बेच आईच.
चला आता आपण मेथी निवडून घेऊया. चलो चलो चलो.
तर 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 तर
आणि काय करू रिमोट घेऊन?
पम्मा पैसे
आधी मेथी निवडून दे मला. थांब,
नको नको मम्मी, नको मम्मी,
उठ बाजू. हा बघ काय पाहिजे सांग मला तिथून.
नको. स्पायडरमॅन हे लावू? हे
पंधरा मिनिटं झाली फक्त आणि उन्हाने हे बघा घामाघूम झाले मी पूर्ण. सो आता घरात जाते, मला काय हे जमत नाही. शायनिंग मारायला मोठी बसलेली उन्हामध्ये, हे असं करायला आली रे आली. हो आणू आपण, ह्याचं अजून पंपचं गाणं काही संपलेलं नाहीये. सो आता मी ना मेथी सगळं घेऊन आतमध्ये जाते, आतमध्येच बसते, कारण हे काय आपल्याला जमणार नाही असं उन्हामध्ये बसायला. जाम शायनिंग मारली. चलो अंदर. ते दोन वाजले तरी तुला आंघोळ नाही करायची आहे का? चल आंघोळ कर. हे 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 नाही, आंघोळीला पाणी ओतलं, चल चलो. ठोकलास, अडकली तर उतर उतर, बाद झाली सायकल, चल उतर. I bathroom मध्ये चल. ते बघ ते बघ ते बघ ते बघ. कालता आणू का? कालता आणू? थांब, कालता आणते मी, थांब, कालता आणते का? आता बबडूची मजा बघा, बबडू कसा घाबरतो मला. अय येतोस की नाही? चला चल बाथरूम मध्ये, बाथरूम मध्ये चलो. बघितला कालत्याची ताकद. हा कुठलं खेळणं पाहिजे घे आणि चल. हा घे काय पाहिजे ते घे आणि चल.
बाथरूम मध्ये ट्रक आहे, ट्रक आहे, चल ट्रक ट्रक बाथरूम मध्ये आहे, चल. हा मग घे, काय पाहिजे ते घे, घे तिथून काय पाहिजे ते. एका कालत्याची जादू बघितली, ताकद बघितली, एका कालत्याच्या ह्याच्यावर बबडू बाथरूम मध्ये पळालाय. कधीच चटका बिटका दिलेला नाहीये, असा विचार करू नका की मी त्याला कधी चटका वगैरे दिला असेल, पण ना तो काय माहिती काय कालत्याला घाबरतो जाम. सो मी त्याला ना यूज करते कालत्याचा, म्हणजे एक, तो घाबरतोय ना, मग ठीक आहे म्हटलं ते तर ते. तर मग ती ताकद कालत्याची जी असते ना ती मी यूज करते, काय त्याच्याकडून करून घ्यायचं असलं ना की. तर चलो बबडूची आंघोळ घालूया. आणि हो, माझं जेवण झालेलं आहे. इथे जेवणामध्ये मस्त अशी डाळ बनवली आहे, इथे भात होतोय आणि इथे आहे फ्लॉवरची भाजी. तर बबडूला आंघोळ घालते आणि त्याच्यानंतर मग जेवून घेते मस्त असे. अय, चल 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 ते मी घेते, चल. हा चलो. तर सगळा संसार घेऊन आम्ही चाललोय आंघोळीला. चलो बोल चलो. तर मंडळी माझं काम सर्व आवरलेलं आहे, दुपारचं जेवण वगैरे फिनिश झालेलं आहे. इथे बबडू बघा कसं लोळतोय, त्याच्या हातातून आता मोबाईल घेते आणि झोपवते त्याला जरा, कारण आता झोपायचा टाइम झालेला आहे आमचा. दुपारची एक छोटीशी झोप मला लागतेच आणि बबडूला पण मी ती सवय लावली की थोडंसं तरी झोपावं त्याने. सो मी आता थोडा आराम करणार आहे. तर विकीचं माहीत नाही नेतायत की नाही नेते, ते पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच की आम्हाला कुठेतरी नेतायत की परत टांग मारतायत ते, तर समजेल ते पुढच्या व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत वेळात वेळ काढून बघितल्यासाठी खूप सारं thank you. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल ना त्यांनी प्लीज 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 सबस्क्राईबसुद्धा करा. मी असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. माझे लाईफस्टाईल किंवा माझा व्लॉग जो असतो डेली घरी, म्हणजे घरामध्ये मी काय काय करते, बबडू काय काय करतो, आम्ही कसे असतो, तर सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून दिसतील. सो व्हिडिओला लाईक करा, खूप सारं प्रेम द्या आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा सबस्क्राईब <laughs> चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सो पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा नेहमीसारख्याच व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची ना काळजी घ्या. Bye bye.